नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 11 मार्च 2025. तर मित्रांनो, आज आपण आलेत धुळ्यामध्ये गिरगाय बाजार दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आज आपण मोनू शेड यांच्या दावणीला आलेलो आहेत. तर यांच्याकडे 5-7 गिरगाई उपलब्ध आहेत विक्रीसाठी. जे आपण शेतकरी बांधवांनी या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते. बाजार मंगळवारचा असतो पण प्रॉपर दावण असते. तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी गिरगाय पाहायला भेटेल. तर मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी एकच नंबर गिरगाय उपलब्ध आहेत. प्रॉपर या ठिकाणी दावण असते मोनू शेड यांचीवाली. आणि या ठिकाणी बरेच चॅनलच्या माध्यमातून सबस्क्रायबर आलेले आहेत घेण्यासाठी. क्वालिटी पहा मित्रांनो गायींची, एकच नंबर क्वालिटीच्या गाई असतात. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. ज्या आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. क्वालिटी पहा मित्रांनो गायींची, एक नंबर क्वालिटी, एक नंबर व्यवहार आहे.
ले ले ले, ज्वाली ले,
हे पहा मित्रांनो, एक नंबर प्युअर गिर गाय, शांत एकदम. माथा वगैरे पाहू शकता, कान वगैरे पाहू शकता.
ज्वाली ने घुमा के लंगड़ी लुंगड़ी तब ये बता दे चार दांत
या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी. हे पहा मित्रांनो, बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत घेण्यासाठी. जे आपण शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत मित्रांनो. दादा, नाव काय आपल्याला?
आपलं नारायण कुंडराम सोनवणे, पाय आपलं मालगडा, तालुका जामनेर, तालुका जामनेर.
कुठले राहणार आपण? मालखेड्याचे आपण. बरोबर. गाय खरेदीसाठी आलेले आहेत आपण या ठिकाणी.
गाय खरेदीसाठी.
शेतकरी का आपण?
हा शेतकरी.
आपली घरी पण आहे का गाई वगैरे?
हा घरी आहे ना गाय.
बरोबर.
मागितली तिला, तो 65,000 म्हणतोय.
तुम्ही किती सांगितले मग?
आम्ही 50 बोललो.
50 बोलले आपने, 65 बोला था. कितने बेत में सेठ अभी?
दूसरा
दूसरा बेत में अभी. कब आई थी अपनी वाली गाड़ी?
ये को कल आइए
कल आई थी अपनी गाड़ी. कितने गाय अभी लाए अपने?
अपने अभी 5 गए है।
5 गाय लाए अभी. कितने बेत में बोला आपने?
दूसरा
दूसरे बेत में अभी. इसका दोनों टाइम का मिल्क कितना देंगे ये?
12 13 एकदम आराम से।
12 से 13 देंगे, आराम से देंगे ये. तो मित्रांनो, क्वालिटी एक नंबर है, जवान एकदम. दांतों में कैसे होंगी सेठ अभी ये?
4 या 6 होगी बस।
दांतों में खाली 4 और 6 होंगी.
हाँ
आपण किती सांगितलं दादा मग?
पहिले 45 बोललो, नंतर 50 बोललो.
बरोबर. म्हणजे पहिली बोली तुम्ही 45,000ची केली, नंतर 50ची केली.
45 50 हो.
बरोबर, म्हणजे तुम्हाला घ्यायची 100% गाय.
हा घ्यायचीच गाय आम्हाला.
बरोबर. मित्रांनो, पाचोऱ्यावरून आलेले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. ही गाय मागता येते, दुधाला पण चांगली आहे दोघा टाइमला. दाताला 4-6 दात असेल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, शांत एकदम. गाय वगैरे पहा, चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबर टाकलेला असतो. या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत. दादा, आपण कुठले?
मी पुण्याचा आहे. मला गाई घ्यायला आलाय, म्हैशी घेतल्या मागच्या हप्त्यात मी.
पुण्याचे आहेत आपण. बरोबर. आपलं नाव काय दादा?
माझं प्रकाश चंद्रकांत देशमुख.
प्रकाश चंद्रकांत देशमुख, राहणार पुण्याचे आपण.
नाही, माझं गाव धुळे, पण पुण्याला जावं आहे.
बरोबर. तुम्ही प्रॉपर धुळ्याचे आणि.
त्यांना खरेदी. हां, इथं
हो, बरोबर. तर आपण गाय मागताय काय?
गाई मागून आलो, पाहू राहिलो त्याच्या गाई. ही गाय पाहू, ही पाहू राहिलो.
ही पाहिली का आपण ही? बरोबर. आपल्याला आवडली गाय वगैरे?
हा, गावली, पण त्याचा बाप नाही, त्या बापाची सौदा होतो, या पोराची माझा सौदा होत नाही.
बोलो ना, इसमें क्या है,
बरोबर, होत नाही तुमचा सौदा,
हा, त्याचा बाप येईल, त्याचा सौदा येईल.
एकदम गाय एकदम
तेव्हा सौदा होणार आहेत.
माझी गाय पलटा करायची त्यांच्याशी यांच्यावर.
एक्सचेंज करायची तुम्हाला. म्हणजे तुमच्याकडे गाय कोणती माता?
माझ्याकडे गिर आहे.
गिरच गाय तुमच्याकडे पण.
हां, त्या माणसाकडे समोर बसला तो.
हा, त्याच्याकडून घेतलेली होती. आता तुम्हाला एक्सचेंज करायची आता वरती पैसे देऊन.
ते आता आटली, ते करतात ते पलटा इकडं तिकडे जाते.
करता करता का? हो, बरोबर. तर आपला काय व्यवसाय वगैरे काय?
माझा व्यवसाय गाई म्हशींचा आहे.
गाई म्हशींचा व्यवसाय. राहणार आपण धुळ्याचे आहेत, पण जवळ आपले पुण्याचे आहेत आपले.
धुळ्याचा पुण्याचे आहे.
बरोबर. तर कसं वाटलं तुम्हाला बाजार वगैरे?
बाजार अहो, माझा बचपना गेला या बाजारात.
बचपनीचा गेलेला आहे.
माझे घोडे चरत होती ते लागते सारे मार्केटवरती होलसेल मॅनेजरच्या चेअरमनला तो धंदा घोडे चरायचे माझे, पण घोडा धंदा बंद केला, आता गाई म्हशी धंदा चालू आहे.
बरोबर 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 बरोबर. इथं या बाजारामध्ये हो, गाई म्हशींचा धंदा चालला गेलेला आहे, म्हणजे आपला दुधाचा व्यवसाय पण आहे.
हां बरं, या शिवसेनावाले यांच्यावर जरा एक टाका त्यांची ऑर्डर.
हो हो, बरोबर.
टाकणवाल्यांनी टाकली बरं त्यांची, शिवसेनावाले, पोलीस, छायावाले आणि ते
असं आहे का? हो हो, बरोबर. हो, नक्की नक्की.
अंदर अंदर अंदर
या ठिकाणी चालू व्यवहार व्यवहार चालू मित्रांनो.
थांबतो फिर थांबतो.
काही काही बोली वगैरे केली मग आपण?
वो गाय निकालो, गाय को उठा दियो.
बोली सांगितलं त्याला, म्हणतं आता 45ला मागितले तर 50ला देऊन टाका.
45ला मागितली. बरोबर. सेठ आपने कितना बोला अभी?
नाही म्हणतो
मैंने 75 बोल के 70 70 के 65,000 को बोले, बोनी का टाइम है.
बरोबर. वो देखो, वो भी अपने चैनल के माध्यम से नाम पे आए, बराबर. उनको देने का है आप नाम पे आए हो अपने, बराबर है.
हाँ
वो भी किसान है, उनका भी गाय है घर पे, उनको दे देना, बराबर.
दे आहे क्या
मागा तुम्ही व्यवस्थित मागा,
तर मागितली तर नाही म्हणतो.
भाऊ? एक काम करा, मला का ते दलाल नाही आम्हाला.
मागा व्यवस्थित मागा तुम्ही.
गाय चांगली, वासरी चांगली, पाच पाचच्या वर तो सहा सहा सांगू द्या, पाच पाचच्या वर हे नाही त्याकडे कायम गाय घेऊन जातो.
ये तो मैं बोल रहा हूँ.
हो रे क्या फिर हो रे फिर फाइनल क्या है?
नहीं ना, अपने हिसाब से तो मैंने बोला, तुमने यस यस नो पे बोला.
यस नो की बात, यस नो की बात बोल फाइनल, यस नो की बात बोल डायरेक्ट.
तुम भी बराबर बोल दो सेठ, बराबर बोल तुम भी, वो भी किसान है.
बोलो, चलो तुम बोलो,
जाओ तुम्ही व्यवस्थित मागा तुम्ही भी व्यवस्थित.
कितने बोलो? नाही गलत मागितले की एवढं
किती
नाही
सांगत आहे.
सांगितलं तुम्ही?
गाय चांगली मागितली.
आम्ही डायरेक्ट 45 50 बोलून दिलं त्याला.
देख सेठ बराबर बोलाय, बराबर कर दो अभी.
हा मला कोणी
शेतकरी लोक ते भी देऊन टाका.
बोलो मांगा ना तुम
बोल द्या ना. तुम बोल दो की इतने आए तो देंगे नहीं तो नहीं देंगे.
बोलो
वो क्या बोले, मैंने बोनी का टाइम था बहुत कम बोल दिया.
तू तो बोल अभी. मैं 45 बोला तो 50 बोल दिया ना, तू बोल ना अभी.
अब तुम बोल देना आवान, तू बोल दे अभी अभी.
या 51 घे जा, दे रे दे रे 51 दे रे 51 देणार रे.
तू बोल ना.
62,000 को ले लेंगे.
हा जाण दो फिर क्या 62 आणि 60,000 बोल रे, त्याच्यात काय फरक आहे का?
62,000 रुपये सांगताय तुम्ही, 50 पर्यंत सांगितलेत.
आपल्याला घ्यायचा 50,000 रुपये सांगून दिले आपण.
बरोबर.
गाय सुटले 55 शेवट. त्याचा बाप नाही तेव्हा पण आता गाय देऊन गेले तिकडे.
तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आलेले शेतकरी 50,000 पर्यंत गाय मागितली गेली तर समोरचा 65,000 रुपये म्हणतोय. बघू शकता या ठिकाणी क्वालिटी वगैरे गायींच्या क्वालिटी चांगली आहेत. बरेच गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. प्रॉपर या ठिकाणी दावण असते. जे आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही या खरेदी करा. हे पहा, पूर्ण शेडमध्ये यांच्या गाई बांधलेल्या आहेत मित्रांनो. प्रॉपर दावण आहे या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण तुम्हाला व्यवहार या ठिकाणी किमती वगैरे काय संपूर्ण आपण कव्हर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आपण.
वस्तु एकदम नंबर एक है दादा. अब
हे पहा क्वालिटी वगैरे गायींची,
मैं तुम्हें गोना दे के बुला रहा हवाल, मैं तुम्हें गोना दे के बुला रहा था हवाल देख रहा था.
गायची क्वालिटी पहा. सेठ इसकी क्या ऑफर है अभी?
इसके 90,000 से.
हाँ, 90,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो, 90,000 रुपये ऑफर आहे. क्वालिटी वगैरे अभी ये गाभन है ना? कितना दिन लेगी सेठ अभी ये?
गाभन है गाभन, अभी ये 5-6 दिन लेगी,
5-6 दिन लेगी अभी. इसका दोनों टाइम का मिल्क कितना देंगे अंदाज तुम्हारा?
अंदाज से 13-14 नहीं ले दो.
13-14 देंगे अभी. बरोबर.
हाँ मारी बोना दिखाई दे रहा.
व्यवहार मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. क्वालिटी वगैरे चांगली.
हाँ तो मैंने जब जब जब
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो गायची.
गायची क्वालिटी चांगली आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये गाई असतात. जे आपण शेतकरी मित्रांना या ठिकाणी यायचं असेल तर खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच गाई या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांनी विक्रीसाठी.
बोलो दादा,
या ठिकाणी पाहू शकता, कान वगैरे पहा, माथा वगैरे बघायचा.
बोनी का कहना अपने रहने के लिए
या ठिकाणी आलेली शेतकरी घेण्यासाठी. कुठले येणार आपण ते?
तरवाडा पारोडा पारोडा तालुका.
तरवाडे, चाळीसगाव तरवाड्याचे आपण, पारवडा तरवाड्याचे आपण. काही मागणी वगैरे केली का आपण गायची?
नाही अजून पाच
नाही का अजून? तर मित्रांनो मागताय ते आलेले शेतकरी तरवाड्याचे ते, पारोडा तरवाडा. ही गाय त्यांनी पसंत केलेली, पण आता समजेल व्यवहार कसा होतो, काय होतो. गायच्या क्वालिटी वगैरे चांगल्या आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. हे पहा क्वालिटी,
गरीब इतनी है दादा, नंबर एक गाय है।
हे पहा चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत या ठिकाणी. आता कमीत कमी 5-6 गाई उपलब्ध आहेत. काल त्यांची गाडी आलेली होती मित्रांनो. हे पहा एकदम शांत गाय आहे, गरीब गाय एकदम. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर गाय, एकदम शांत गाय. कितना दिन लेगी सेठ अभी?
अभी 4-5 दिन लेंगे और 8 दिन भी ले तो और भी अच्छा है।
4-5 दिन लेगी अभी, ले सकती बराबर. हे पहा मित्रांनो या ठिकाणी का तपा, हे पहा किती शांत गाय मित्रांनो, एकदम सुंदर गाय आहे, मस्त.
बोलने का टाइम है भाई, वीडियो के अंदर 90,000 रुपये बोले तुम्हारे को, 85,000 रुपये बोले,
कितने बोले?
85,000
80 बोले, अभी 85 हो गए थे.
होय होय.
85 बोलो, चल बोला 80 बोलो, चल
अरे 80 बोला पहिले. 40,000 बोल.
हे पहा मित्रांनो क्वालिटी मस्त आहे गायची, एकदम शांत गाय आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये गाय आलेली मित्रांनो.
बहुत लंबा है क्या अपने को नहीं बनी, लंबी बात है।
45,000.
45,000 रुपयाची मागणी केलेली आहे यांनी आता.
दे राजू दे, त्याला बोलून आलो ना.
चलो 75,000 की लेंगे।
काय रे दे दे ना, अच्छे गिराईक दे दे.
नहीं तो अपने को तो देने के लिए ज़्यादा ऐसा ऐसा कुछ नहीं।
घर घर खाने वाला आदमी. 45,000. 75 80,000 सांगता हे नाना ते लाडगावचे त्याला घेऊन फिरू राहिलो. असं लाडगाव नाही, आपल्या गावातलं लाडगाव घरासारखा विषय म्हणून आपण ते गरीब दिसू राहिली आपलं काही म्हणून मग धर
गरीब क्या चीज भी तो देखना, तू मांगना तू उसमें क्या है, मांग।
ए बेटा इधर जान दे, 2000 भाड़ा थोड़ा छोड़ दे 50 में.
75,000 75 बोला तो
क्या करने का लेने देने वाली बात.
बोला
70 की 75 की क्या बेचेंगे तुम?
अबे लाख की या नहीं बेचूंगा मैं,
क्या बेचेंगे? लाख की बेचने की गाय लगती ना. देने वाली बात बोल,
गाय चांगले हो, गाय घेऊन टाका, गरीब गाय एकदम.
बोलना
तू बोल.
दो कम दो नहीं।
दे 50,000 की जान दे, ते झंझट बाजी अपन जान दे, हमारे ये सब हो गया.
तर शेतकरी मित्रांनो 50,000पर्यंत ही मागितली गेली, पण व्यवहार झाला नाही. या ठिकाणी पाहू शकता गायींची क्वालिटी वगैरे. दुसऱ्या तिसऱ्या जाप्याला या ठिकाणी गाई उपलब्ध आहेत. बाकी गाभण पण आहेत आणि एकच जनलेली त्यामध्ये, बाकी सर्व गाभण आहेत मित्रांनो. म्हणजे दोन एक जनलेले आहेत, बाकी गाभण आहेत. अभी गाभण कितना है और जनले कितने है सेठ अपने पास?
गाभन 3 है, 2 जनेल है।
दो जनेले आहेत, तीन गाभण है बरोबर. और इसकी वाली कीमत क्या बोली अपने ये वाली?
इसके ये 75,000 रुपये।
75,000. इसमें व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
हो गया।
और कितना दिन बाकी है इसको अभी? क्या?
इसको 8 दिन बाकी है।
8 दिन बाकी है अभी. इसका मिलके कितना देंगे दोनों टाइम का अंदाज?
ये 11-12 लीटर।
11-12 आराम से देंगे, बराबर.
आओ।
और ये वाली?
वो कल ही आने जनी है।
कल जनी अभी है, चिक में अभी है.
हाँ,
कितना दे रही है अभी चिक दोनों टाइम का?
उसको अभी चालू है, 9-10 चालू है अभी, 13-14 तक जाएगी वो।
9-10 चालू है अपना, आराम से जाएंगे वो. और इसका ऑफर क्या बोला आपने?
इसके 85,000।
85,000 ऑफर है, व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा. कृषी उत्पन्न बाजार समिति अपनी प्रॉपर दावन होती है यहाँ पे, कभी भी कस्टमर आए तो गाय में कम ज्यादा हो जाएगा यहाँ पे, बरोबर.
नहीं। हाँ,
मित्रांनो, क्वालिटीच्या गाय आहेत, पाहू शकता या ठिकाणी कालच आणलेली. एक नंबर व्यवहार आहे. जे आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी यायचं असेल तर प्रॉपर दावण आहे, तर तुम्ही नक्की या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी गायींच्या क्वालिटी एक नंबर आहे, शेतकरीला परवडेल अशा गायीत मित्रांनो. सांगायच्या किमती असतात पण व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत ते. तर मोनू भाई, आपला नाम नंबर बोललो.
अपना नाम मोनू है और नंबर है 8080904073।
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा.
कभी भी आओ आप, 24 घंटा कभी भी आओ, बाजार में भी आओ, कभी भी आपको माल मिल जाएगा।
कभी भी या, 24 घंटा या कभी आओ, माल मिल जाएगा, बरोबर. मित्रांनो, कॉन्टॅक्ट वगैरे दिलेले आहे, तर खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा.
इसका फोटो भेजेगा.